मी कैलास सांगळे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य विस्तार अधिकारी संघटना. शनिवारपासून आमच्या विस्तार अधिकारी पदाच्या मागण्यांबाबत आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही संपूर्ण नियमाचं पालन करून हे आंदोलन करत आहोत. पोलीस डिपार्टमेंट यांच्याकडून मिळालेल्या निरोपानुसार आम्ही ग्रामविकास विभाग व शिक्षण विभाग या ठिकाणी दोन दोन प्रतिनिधी चर्चेसाठी गेलो होतो. मात्र ग्रामविकास विभागाकडून आम्हाला प्रतिसाद चांगला मिळाला. मात्र तो प्रतिसाद हा शिक्षण विभागाशी डिपे निगडीत आहे. शिक्षण विभागाने आमच्याकडे प्रस्ताव पाठवला, त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करू. मात्र शिक्षण विभागाकडे आमच्या ऐंशी ते नव्वद टक्के मागण्या आहेत. त्या मागण्यांवर शिक्षण विभाग सकारात्मक नाही. बहुतांश मागण्या ह्या एकमेकांवर ढकलण्याच्या प्रयत्नात आहे. आम्ही विचार करू, निर्णय करू, बघू. आमची एक मागणी अशी आहे की त्याचा निर्णय एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली जी निघालेला आहे त्याप्रमाणे जिल्हा परिषदांनी कार्यवाही करावी. आमचं बीट मुख्यालय आहे, ते आम्हाला आमच्या शाळांना भेटी द्यायला वेळ मिळत नाही. आम्हाला शाळा सोडून अन्यत्र कामे लागतात. त्यामुळे आमचं बीट मुख्यालय राहिलं तर आम्हाला अधिक लक्ष देता येईल. मात्र ते पत्र देखील देण्यास आज टाळाटाळ केली गेली. त्यामुळे शिक्षण विभाग आमच्या मागण्यांबाबत सकारात्मक नाही असं आजच्या आमच्या बैठकीतून दिसून आलं. त्यामुळे राज्यातील आम्ही सर्व विस्तार अधिकारी आमच्याकडं जवळपास राज्यातील पंच्याहत्तर टक्के विस्तार अधिकाऱ्यांकडे गट शिक्षण अधिकारी आमच्या वरच्या पदांचे कार्यभार आहे. त्यामुळे ते सर्व कार्यभार आम्ही उद्यापासून सोडणार आहोत याबाबत. आणि संपूर्ण विस्तार अधिकारी उद्यापासून या ठिकाणी येणार आहेत. जे अद्यापही जे विस्तार अधिकारी आले नाही ते प्रवासात आहेत. त्यामुळे आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचं करणार आहोत.
सर, गट शिक्षण अधिकारी हे जे पद आहे गशी, बरोबर ना, हे तालुका स्तरावरती तो अधिकारी असतो. राज्य सरकारमधून सरळ सेवेतून भरती होतात. शिक्षकही गटसेवा गट शिक्षण अधिकारी पदाची परीक्षा देऊन पास होतात, पुढे जातात विस्तार अधिकारी. मग नेमकी सरकारची अडचण काय आहे की सरकारकडे आर्थिक सबलता नाहीये?
सरकार हे बघा, गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी हे अत्यंत महत्त्वाचे पद आहेत. आणि जसं तुम्ही बघा वैद्यकीय क्षेत्र असेल त्या ठिकाणी निष्णात एम बी बी एस डॉक्टरच भरती केले जातात. स्थापत्य अभियांत्रिकी असेल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, प्रत्येक डिपार्टमेंटमधील त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची नियुक्ती केली जाते. मात्र शिक्षण विभागाचा हा अपवाद आहे. त्या विभागामध्ये डॉक्टर पण चालतो, इंजिनियर पण चालतो, बी ए पण चालतो, बी कॉम पण चालतो. मात्र शिक्षण विभागात तीस तीस वर्ष सेवा केलेले अनुभवी शिक्षण तज्ज्ञ, बालमानसशास्त्र, अकॅडमिकचं नॉलेज असलेले अधिकारी असताना जे आज संपूर्ण राज्याची धुरा सांभाळत आहेत, पंच्याहत्तर टक्के लोकांकडे गट शिक्षण पदाचे गट शिक्षणाधिकारी पदाचे कार्यभार आहेत.
त्या त्यांना डावलून एम पी एस सी मार्फत पन्नास टक्के पदं भरली जातात. आणि इकडे ट्रेन फौज आहे, हे सर्व ज्याला आपण म्हणतो एकदम ट्रेनिंग ट्रेन झालेली फौज आहेत, संपूर्ण कार्यभार सांभाळतात. राज्यात तर दोन तीन जिल्ह्यांमध्ये आमच्या विस्तार अधिकाऱ्यांकडे शिक्षणाधिकारी पदाचे कार्यभार आहेत. मग एवढे सक्षम यंत्रणा असताना एम पी एस सीतून पन्नास टक्के पदभरती करायची आणि त्या लोकांना दोन वर्ष ट्रेनिंग द्यायची, त्यांच्या दोन वर्ष ट्रेनिंगवर खर्च करायचा. उलट आमच्याच लोकांना जर पदोन्नती दिली तर हा ट्रेनिंगचा खर्च शासनाचा वाचणार आहे. मात्र शासन त्याबाबत.
सर, नेमकं अडचण काय येते? शिक्षण विभाग सकारात्मक का नाहीये, काय वाटतं?
आबा आम्ही खरं तर जरी ग्रामविकास विभागाकडे आमच्या नियुक्त्या होत असल्या तरी आम्ही सगळं आमचं काम शालेय शिक्षण विभागाकडे आहे. आम्ही काम शालेय शिक्षण विभागाचं करतो, आम्हाला वेतन भत्ते शालेय शिक्षण विभाग देतं. अशा परिस्थितीमध्ये खरं तर आमचं ते मदर डिपार्टमेंट आहे. मग मदर डिपार्टमेंटने खरं तर आमची काळजी घेतली पाहिजे, आमची केअर केली पाहिजे, आमच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला पाहिजे. असं असताना आमचं मदर डिपार्टमेंटच आमची काळजी करत नाही, आमच्या मागण्या मागण्यांच्या बाबत सकारात्मक नाही. मग अशा वेळेला आम्ही जायचं कुठं? तर आता आम्ही निश्चय केलेला आहे की जोपर्यंत शिक्षण मंत्री महोदय आम्हाला भेट देत नाही किंवा आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये काहीतरी सकारात्मक भूमिका घेत नाही तोपर्यंत हे आमचं उपोषणाचं आंदोलन सुरू असणार आहे. आम्ही या ठिकाणी अगदी शेवटपर्यंत आम्ही या ठिकाणी अगदी टिकून राहणार आहोत.
दीपक केसरकरांचं नेमकं म्हणणं काय?
शिक्षण मंत्री महोदयांना आम्ही भेटलो याबाबत सुरुवातीला, तर साहेब अनुकूल आहेत. शिक्षण मंत्री महोदय अत्यंत पॉझिटिव्ह या बाबतीमध्ये, परंतु खाली जो अधिकारी वर्ग आहे तो कुठेतरी नियमात नियमावर बोट ठेवून किंवा कुठेतरी त्या म्हणजे आता समजा की एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा एक शासन निर्णय किंवा आमचं ऑफिस कुठं असावं, आम्ही बसावं कुठं, या संदर्भात त्याच्यात निर्देश दिलेले, त्याची अंमलबजावणीच होत नाही खाली.
पण पंचायत समितीमध्ये ऑलरेडी तुमचं ऑफिस असते ना गट शिक्षण अधिकारी, बीटवरती ऑफिस.
नाही, आमचं ऑफिस बीटवर आहे, बीटवर असतं, म्हणजे आमचं पंचायत समितीच्या खाली बीट असतं, चाळीस पन्नास साठ शा सत्तर शाळांचं एक बीट असतं, तिथं आमचं ऑफिस आहे.
हा बरोबर, हा बीट असतं, बीट आहे.
तिथं आम्हाला ऑफिस असावं, फर्निचर असावं, त्याला खर्चाच्या बाबी तिथं पुराव्याला जाव्या, अशी तरतूद आहे सात मे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयामध्ये. काय नाही, एक दोन ओळीचं पत्र काढायचं काय फक्त सीओना शालेय शिक्षण विभागाने किंवा या निर्णयाची अंमलबजावणी करावी, बस एवढं. म्हणजे टाळाटाळ करतायत. म्हणजे बाकीच्या ज्या धोरणात्मक बाबी असतील, ज्या काही मंत्रिमंडळाच्या निर्णयास तो आहे त्या ठीक आहे ना, त्या होतील विलंबाने, ते आजच झाल्या पाहिजे असं काही भाग नाही, पण जे आज होऊ शकतात, आत्ता होऊ शकतात. आणि आंदोलन थांबून राज्याच्या शिक्षण विभागाचं जे आता प्रशासकीय जी थोडीशी ढिलाई झालेली आहे खाली या आंदोलनामुळे,
शिक्षण व्यवस्था वाऱ्यावर सोडायची चाललंय का सरकारचं तुमचं म्हणणं?
नाही नाही मग तो तो शासनाचा विषय आहे किंवा शालेय आम्ही इथं आम्ही इथं बसायला काही आलो नाही लक्षामध्ये, म्हणजे प्रवास भत्त्याचा विषय आहे, एका दोन ओळीचं पत्र काढून होऊ शकतं. Okay, thank you.
आम्हाला अनेक कामं दिलेली जातात. शिक्षण क्षेत्रात काम करत असताना अनेक मग नंतर उप गट शिक्षण अधिकाऱ्यांचे जेव्हा पदभार पद नव्हते त्यावेळी शिक्षण विस्तार अधिकारीकडनंच हे सर्व काम केले जात होते. त्या काम करता करता त्या कामाचा ओझापायी शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या कुठल्याही प्रश्नाकडे असं लक्ष दिलेलं नाही. पण आता मात्र समस्त संबंध राज्याचे विस्तार अधिकारी हे एकवटलेले आहेत आणि म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी आपल्या मागण्यांचा रास्त मागण्यांच्यासाठी इथे उपस्थित आहोत. आमच्यामुळे जर कुठला शिक्षण प्रक्रियेत प्रभाव पडला तरी चालेल, परिणाम झाला तरी चालेल, पण आम्ही मात्र आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय इथून जाणार नाही.